नंदुरबारमध्ये पहिल्यांदाच धमाकेदार ऑफर. नंदुरबारकरांनो, ऐकलत का? आपल्या नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालयात सुरू झाला आहे जबरदस्त ऑल ब्रँड सेल धमाका. इथे तर कपडे मिळतात ग्रॅमने. होय, फक्त 1 रुपयात 1 ग्रॅम कपडे, म्हणजेच 999 रुपयात तब्बल 1 किलो ब्रँडेड कपडे. लहान मुलं, युवक, युवती आणि महिलांसाठी फॅक्टरी आउटलेटमधील एकाहून एक branded designs, shirts, pant, top, dress आणि हो, हिवाळ्यासाठी स्पेशल उबदार कपडेही उपलब्ध. याशिवाय स्वतंत्र डिस्काउंट असलेले ब्रँडेड कपडेही, ते पण फिक्स किमतीत मिळणार. फक्त 22 नोव्हेंबरपर्यंतच हा सेल धमाका. मग उशीर नको, आजच भेट द्या कन्यादान मंगल कार्यालय, अहिंसा चौक, नंदुरबार. आवाज द्या स्टायलिश फॅशनला, कारण इथे कपडेच नाही तर ब्रँडही मिळतो ग्रॅमने.